मी त्यांच्यात एकच पवार साहेबाला फोन लावला. म्हणलं साहेब हे सगळे फळझाडांचं आलंय पण बोराचं हे काय आलं नाही. त्यांना काय नीट ऐकू आलं नाही. ते म्हणले पोरांना कुठं अनुदान आहे, पैसा आपला, हक्क आपला. मी उदाहरण म्हणून सांगतो पवार साहेबांचं. मी पालकमंत्री होतो सोलापूर जिल्ह्यात आणि बागांचं नुकसान झालं. इथं कुसळची लोक आलेत बघा सगळे, हे गणवा आहे, ती काय सुयोग आहे, बरेच जण आलेले आहेत. आल्याबद्दल आभार, स्वखर्चाने आलात. मी चाललो होतो शिराळ्याला आणि मला कुसळमला अडवलं आणि म्हणले ते सगळे फळाचं अनुदानाचं जाहीर झालं पण बोरं राहिले. मी त्यांच्यात एकच पवार साहेबाला फोन लावला. म्हणलं साहेब हे सगळे फळझाडांचं आलंय पण बोराचं हे काय आलं नाही. त्यांना काय नीट ऐकू आलं नाही. ते म्हणले पोरांना कुठं अनुदान आहे, तू नवीनच मागणी करायला लागला. मी म्हणलं साहेब पोराचं नाही, बोर बोर बी ओ. अच्छा अरे हो मग बर बर. खोटं नाही सांगत ओमराजे, मी परत शिराळ्यावरनं एक तासाभरात परत कुसळमला आल्यावर गाडी अडवली आणि सांगितलं की आपलं बोर त्याच्यात बसली. ही कामाची पद्धत आहे आणि त्यांच्याबद्दल येऊन विचारतायत काय केलंय पवार साहेबांनी महाराष्ट्रात काय केलंय. अहो नुसती फळबाग योजना रोजगार हमीतनं घेतली, आम्ही सगळे त्या मतदानाला होतो, तरी हजारो एकर फळबागा महाराष्ट्रात लागल्या. देशानं तांदूळ गहू निर्यात केला. निर्यात बंदी त्यांच्या काळात कधीही कुठल्याही याला नव्हती.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.